नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, jopul, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. आपल्या या हवामान शृंखलेमध्ये आपण यूट्यूब चॅनलचंच नाव दिलं आहे की दिपक जाधव हवामान, शेती, अध्यात्म, आरोग्य आणि योगा याच्यापैकी सगळ्याच कंटेंट्सचे व्हिडिओ आपण बनवणार. तर आज हवामानापेक्षा एक वेगळा व्हिडिओ देतो तुम्हाला मी. तर जे शेती सदर आहे त्याच्यामध्ये, त्या शेती सदरामध्ये आपल्याला साधारणपणे अनेक गोष्टी त्या ठिकाणी आपण व्हिडिओ बनवणार आहे. तर कीटकनाशकं असोत, बुरशीनाशकं असोत, की अन्नद्रव्य व्यवस्थापन असोत, की कॉम्बिनेशन असोत, माझ्या शेतीमधले विविध प्रयोग असोत. आजचा व्हिडिओ मी एक शेतकरी म्हणून मी माझ्या पिकामध्ये केलेले प्रयोग म्हणजे सोयाबीन पिकावरील तण नियंत्रण ह्या गोष्टीवरती मी आज व्हिडिओ बनवणार. तर सोयाबीन पिकामध्ये कुठली कुठली तणं वापरली जातात, तसं जर बघितलं भारतामध्ये 10 ते 15 राज्यांमध्ये कमीत कमी आणि जास्तीत जास्त 15 राज्यांमध्ये सोयाबीन पीक घेतलं जातं. एक चांगलं अर्थार्जन करून देणारं पीक म्हणजे सोयाबीन. महाराष्ट्रामध्ये जर विचार करायचा झाला तर 38 लाख हेक्टर इतक्या मोठ्या क्षेत्रावरती सोयाबीनचं उत्पादन घेतलं जातं. सोयाबीन पीक आहे म्हणून तेलाचे भाव कंट्रोलमध्ये आहे, नाहीतर इतर जे आहे शेंगदाणा, करडई तेवढी पुरवठा होत नाही. सोयाबीनमुळे तेलाचे दर हे कंट्रोलमध्ये आपल्याला बघायला मिळतात. 38 लाख हेक्टर इतक्या मोठ्या क्षेत्रावर सोयाबीनचं क्षेत्र घेतलं जातं. साधारणपणे 10 ते 12 ते 15 क्विंटल प्रति हेक्टर इतकं उत्पादन सोयाबीनचं मिळतं. त्यामुळे शेतकऱ्याला चांगलं अर्थार्जन करून देणारं ते पीक म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, विदर्भ, मराठवाड्यात सगळ्यात जास्त क्षेत्र सोयाबीनचं असतं. विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र सर्वच क्षेत्रामध्ये, फक्त कोकण सोडला तर सर्व क्षेत्रामध्ये सोयाबीन पीक घेतलं जातं. कोकणाच्या देखील काही थोड्याफार भागात सोयाबीनचं पीक हे घेतलं जातं. आता बघा, सोयाबीनवर मुख्यतः म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तण नियंत्रण हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे. आज मजुरांची समस्या आणि सोयाबीनचं मोठं भरमसाठ क्षेत्र, याच्यामुळे तण नियंत्रण हा जो मुद्दा आहे हा सगळ्यात एक नंबरचा मुद्दा ठरतो. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा असतो की अळी नियंत्रण. आता आजचा जो विषय आपला की सोयाबीन पिकावरील तण नियंत्रण, बघूया आता सोयाबीन पिकावरती तण नियंत्रण करताना शेतकरी कुठल्या कुठल्या पद्धती, कुठली कुठली औषधं या ठिकाणी वापरतो. बघा आता सोयाबीन पेरल्यानंतर दोन प्रकारचे तणनाशकं आपण साधारण वापरतो. बघा, सोयाबीनवरती उगवण पूर्व तणनाशकं आणि उगवणीनंतर तण उगवल्यानंतरचे तणनाशकं असे दोन प्रकारचे तणनाशकं या ठिकाणी वापरतात, म्हणजे प्री इमर्जन्स हर्बिसाइड्स आणि पोस्ट इमर्जन्स हर्बिसाइड. आता याच्यामध्ये हा विचार करू आपण की फारच कमी लोक हे सोयाबीनच्या उगवणीपूर्वी तणनाशकं मारतात.
कारण काय होतं, एकतर सोयाबीन पेरल्यानंतर साधारणपणे 48 तासाच्या आत ते तणनाशकं मारावी लागतात. म्हणजे बीजनाशक त्याला म्हणतो आपण, त्याला सिलेक्टिव्ह हर्बिसाईड म्हणजे बीजनाशक आपण ज्याला म्हणतो त्याला ते तणनाशकं मारावी लागतात. आता मुख्य मुद्दा असा की 48 तासाच्या आत मारावे लागतात, त्या फेवरमध्ये जमिनीत पुरेसा ओलावा पाहिजे, तो एक भाग झाला. तरी पण काही शेतकरी वापरतात, त्याच्याकरता आपण बघूया की उगवणपूर्व तणनाशकं, उगवणीपूर्वी कुठली तणनाशकं मारली पाहिजे. सोयाबीन पेरली का 48 तासाच्या आत BASF कंपनीचं स्ट्रॉम्प एक्स्ट्रा हे तणनाशक येतं. स्ट्रॉम्प एक्स्ट्रा हे फार जुनं असं तणनाशक आहे आणि हे उगवणीपूर्वी कुठल्याही पिकामध्ये वापरता येतं. फक्त उगवणीपूर्वी ते वापरलं की गवताचं बी बारीक असतं आणि सोयाबीनचं बी हे मोठं असतं, त्याच्यामुळं सोयाबीनचा किंवा भुईमुंगाचा कुठलाही कोंब असू द्या त्याला त्रास होत नाही. पण जे बारीक अगदी राळ्यासारखं बी असतं ते उगवणीपूर्वीच जमिनीमध्ये त्याचा कोंब ते डिस्ट्रॉय करून टाकतं, म्हणून त्याला उगवणीपूर्वी मारण्याची तणनाशक आहे. मग त्याचा जो लेबल क्लेमनुसार त्याचा 40, 50, 60 दिवस काय असेल त्यानुसार ते वर्किंग करतं. जसं जसं पाणी लागेल तसं तसं ते बी उगवून देत नाही. तर स्ट्रॉम्प एक्स्ट्रा हे BASF कंपनीचं येतं, त्याच्यामध्ये पेंटामिथिलिन नावाचा कंटेंट आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. साधारणपणे 700 मिली प्रति एकर, 700 मिली प्रति एकर इतकं प्रमाण आहे त्याचं. आणि 30 ते 40 मिली एका 20 लिटरच्या शिकार पंपाला घेऊन त्याची फवारणी कोरड्यात करावी लागते सोयाबीन पेरल्यानंतर, आणि वरून पाणी भरावे लागतं किंवा पावसाचं पाणी होतो. आता साधारणपणे काही शेतकरी त्याचा जर वापर करत असतील तर स्ट्रॉम्प एक्स्ट्रा 700 मिली 30 ते 40 मिली एका शिकार पंपाला घेऊन त्याची फवारणी या ठिकाणी करायची. आता दुसरं एक तणनाशक आहे ते म्हणजे स्ट्रॉंग ग्रॅम. स्ट्रॉंग ग्रॅम हे तणनाशक साधारण डाऊ केमिकल जी कंपनी आहे या डाऊ केमिकल कंपनीनं मार्केटमध्ये आणलं, पण आता ती कॉर्टेवा त्याचं मर्ज झाल्यामुळे कॉर्टेवाकडून ते भेटतं आपल्याला. आता बघा याच्यामध्ये कंटेन आहे डायक्लोसुलाम. डायक्लोसुलाम हा कंटेन आहे, हे प्रभावी असं एक तणनाशक आहे. तर त्याच्यामध्ये 12 ग्रॅमची एक पाऊच येतो. साधारणपणे 100 ते 150 लिटर पाणी तुम्ही त्याला करायचे, 200 लिटरपर्यंत, पण 100 ते 150 लिटर त्या पुडीमध्ये करून त्या 1 एकर क्षेत्रावर ते फवारायचे. तर ते सोयाबीन पेरल्याच्या 48 तासाच्या आत ते वापरावं लागतं. बघा उगवणीपूर्वी भरपूर तणनाशक आहे, सुमीमॅक्स आहे, पण मी या ठिकाणी 2 तणनाशकं घेतली. सुमीमॅक्स थोडं रिक्सी ठरतं की पंप व्यवस्थित साफ होत नाही किंवा त्याची रिस्क फॅक्टरमुळे मी ते या ठिकाणी ड्रॉप केलं आहे, पण ते देखील तुम्ही घेऊ शकता, ते फक्त सोयाबीनमध्येच चालतं. पण आपण या ठिकाणी स्ट्रॉम्प एक्स्ट्रा आणि स्ट्रॉंग ग्रॅम म्हणजे डायक्लोसुलाम ह्या 2 तणनाशकाचाच या ठिकाणी वापर केला आहे. बघूया आता हे तणनाशक मी दोन जी तणनाशकं सांगितली ही तणनाशकं तुम्ही उगवणीपूर्वी वापरू शकतात. आता दुसरी जी काही तणनाशकं आहे, महत्वाची 5 तणनाशकं या ठिकाणी मी घेतली आहे माझ्या व्हिडिओमध्ये. तर ही उगवणीनंतर तणनाशकं आहे. बघा, तुम्ही स्क्रीनवर, मी जेव्हा बोलतो तेव्हा स्क्रीनवर पाहू शकता, त्या तणनाशकाचा इमेज पाहू शकता किंवा त्याचे प्रमाण देखील त्या ठिकाणी पाहू शकता. या ठिकाणी आमोरा एक तणनाशक आहे. नुकतंच 2-2.5 वर्ष, 2-3 वर्षापूर्वी मार्केटमध्ये आलेलं आमोरा ही क्रिस्टल कंपनीनं मार्केटमध्ये आणलेले एक चांगल्या प्रकारचं एक तणनाशक आहे. साधारणपणे त्याच्यामध्ये फोमेसाफेन आणि क्लोजिलोफॉप इथिल हे दोन कंटेंट आहे. बघा, आता मी ह्या ठिकाणी जे काही 5 तणनाशकं सांगणार आहे, हे सगळे कॉम्बिनेशन आणि 5 कंपन्यांची वेगवेगळी तणनाशकं आहे आणि हे सगळे कॉम्बिनेशन तणनाशक आहे. बघा कसं असतं माहिती का, जसं तुम्ही कांद्यावरती गोल मारता ऑक्झिक्लोरफेन, तर त्याच्यामध्ये टर्गा वापरतात क्लोजिलोफॉप इथिल. म्हणजे हा टर्गा काय आहे, एक तणनाशकाची, पण ते सपोर्ट करतं रुंद पानाच्या तणांना मारण्याकरता. याच्यामध्ये मी जे 5 तणनाशकं सांगितली हे दोन्ही प्रकारचे तण मारतात. बघा, तलवार पाती लांब पाण्याचे तण आणि रुंद पानाचे तण, हे दोन प्रकारचे तण म्हणून असे कॉम्बिनेशन घेतले ना. तर तणनाशक भरपूर आहे, पण त्याच्यामध्ये तुम्हाला मग एक्स्ट्रा काहीतरी बाहेरून घ्यावं लागेल सपोर्टर. जसं तुम्ही गोलमध्ये अनादिकालापासून, म्हणजे ज्या फार काळापासून लोक गोल वापरतात आपल्याकडे फार वर्षापासून, त्याच्यामध्ये टर्गा वापरतात, क्लोजिलोफॉपिथिल, हे काय एक सपोर्टर आहे त्याला. ते काय करतं, सर्व प्रकारची तण मारतं, म्हणून त्याला सपोर्टर एक असं तणनाशक त्या ठिकाणी घ्यावं लागतं. म्हणून या आमोरामध्ये साधारणपणे फोमेसाफेन आणि क्लोजिलोफॉपिथिल हे दोन कंटेंट एकत्र असलेलं असं आमोरा कंपनीचं क्रिस्टलने मार्केटमध्ये आणलं. तर 600 मिली प्रति एकर, हे 600 मिली प्रति एकर आणि 20 लिटरच्या पंपाला 60 मिली घ्यायचं ते आमोरा. त्याच्यामध्ये तुम्ही झिंक घेऊ शकता, म्हणजे स्कॉर्चिंग येत नाही आणि काळोखी असते. अशा प्रकारे आमोरा काम करतं. एक चांगलं असं तणनाशक या ठिकाणी मी या ठिकाणी तुम्हाला सांगितलंय, ते क्रिस्टल कंपनीने मार्केटमध्ये आणलं. याच्यानंतर पुढचं जे तणनाशक आहे ते म्हणजे आयरिश किंवा इरिश. आयरिश ते हे तणनाशक UPL कंपनीनं, युनायटेड फॉस्फरस लिमिटेड जी जी कंपनी आहे त्या कंपनीनं ते मार्केटमध्ये आणलं. आता याचं जे आहे, याच्यातील जे कंटेंट आहे त्याच्यात आहे सोडियम ॲसिफ्लुफेन, याच्यामध्ये सोडियम ॲसिफ्लुफेन आणि क्लोडिनोफॉप प्रॉपरगाईल, याच्यामध्ये दोन कंटेंट आहे. मी तुम्हाला जे बोललो ना, आपल्याला मिक्स कॉम्बिनेशनच घ्यायचे, म्हणजे तुमच्या सगळ्या तणांचा नायनाट होतो त्या ठिकाणी. आणि ही तणनाशकं मारताना साधारणपणे कधी मारायची आहे, तर पीक पेरल्यानंतर उगून आल्यानंतर 20 ते 22 दिवसांनी किंवा 25 दिवसाच्या आसपास तण 2-2 3-3 पानावर आल्यानंतर आपल्याला ते वापरायचे. त्याच्यामुळे मी आधी सांगितलं की उगवणीपूर्वीचे तुम्हाला स्ट्रॉम्प एक्स्ट्रा किंवा स्ट्रँग्रॅम सांगितलं तर ह्या तणनाशकाचा रोल असा आहे की एकतर फार कमी शेतकरी ते वापरतात उगवणीपूर्वी. माझं असं स्पष्ट मत असतं की उगवणीपूर्वीचे तणनाशक वापरूच नाही. एक तर काय होतं, नंतर देखील तण होतातच आणि मग ते परत डबल डबल आपल्याला तणनाशक मारायचं त्या ठिकाणी वेळ येते. त्याच्यामुळं ही कॉम्बिनेशन असलेली सगळ्याच प्रकारच्या तणांची ब्रॉड स्पेक्ट्रम हर्बिसाईड असं म्हणतात त्याला, की सगळ्या प्रकारची तणनाशकं त्या ठिकाणी तण मारण्याची क्षमता या ठिकाणी ठेवतात. फक्त जे काही सायप्रस रोटंडस आपण जे म्हणतो लवाळा किंवा हरळी यांना सोडून सगळ्यांचा नायनाट करते. फक्त लवाळा आणि हरळी फक्त जाळून टाकते, नंतर ते होतातच, पण बाकीचे तण मात्र काही होती नाही आणि उगून देखील देत नाही. ह्या तणनाशकाची ख्वाहिश ही अशी असते. त्यामुळे आयरिश जे UPLचं आहे 300 ते 400 मिली प्रति एकर याचं इतकं प्रमाण आहे, ते 30 ते 40 मिली तुम्ही एका शिकार पंपाला ते घ्यायचं आहे. तर बघा आता ह्या ठिकाणी मी तुम्हाला हे दुसरं तणनाशक सांगितलं. आता तिसरं तणनाशक या ठिकाणी तुम्हाला सांगतो की मार्केटमध्ये सिजेंटा कंपनीने जे आणलं ते फ्लुजिफेक्स नावाचं एक तणनाशक आहे. बघा फ्लुजिफेक्स सिजेंटा. आता फ्लुजिफेक्स म्हणजे इमिजा याच्यामध्ये फोमेसॉफेन नावाचा कंटेंट आहे, 11% आहे त्याच्यामध्ये, आणि दुसरा येतो फ्लुझिलोफॉप. आता बघा क्लोजिलोफॉप इथिल किंवा फ्लुझिलोफॉप किंवा क्लोडिनोफॉप प्रॉपर गाईल हे सपोर्टर आहे, म्हणजे टर्गा, जसं एजिल गॅलिगन गोल्ड टर्गा तुम्ही म्हणता ना, म्हणजे त्याला कॉम्बिनेशन दिलेलं आहे. हे कॉम्बिनेशनमुळे काय होतं, दोन्ही प्रकारचे तण मारले जातात. तसं त्या फ्लुजिफेक्समध्ये फोमिसॉफेन आणि फ्लुजिलोफॉप पी ब्युटेल नावाचा कंटेंट त्या ठिकाणी दोन कंटेंट त्या ठिकाणी ॲडिशनल कंपनीने केले. आता एकत्र करण्याचा उद्देश वेगळं घेण्याची गरज नाही, म्हणून या मल्टीनॅशनल कंपन्यांनी फ्लुजिफेक्स सिजेंटाने आणलंय आणि अतिशय चांगलं असं एक ते तणनाशक आहे. आता फ्लुजिफेक्सची ख्वाहिश काय माहिती का, त्याच्यामध्ये अमिनो ॲसिड जे तयार होतात तणांमध्ये त्याची निर्मिती थांबवतं. अमिनो ॲसिडची पेप्टाइड्सची निर्मिती थांबवल्यानंतर त्या ठिकाणी तण आपोआप किल व्हायला त्या ठिकाणी सुरुवात होते आणि जलद नियंत्रण आपण जे म्हणतो ना ते फ्लुजिफेक्सच्या साहाय्यानं आपल्याला या ठिकाणी भेटतं. आता त्याचं प्रमाण देखील आहे की 400 मिली प्रति एकर, 400 मिली प्रति एकर फ्लुजिफेक्स वापरायचे, तर 40 मिली शिकार पंपाला वापरायचे. हे सगळं घेताना साधारण 150 ते 200 मिली, 200 लिटर पाणी या ठिकाणी तुम्ही एकरी वापरायचं आहे. 150च्या आसपास जरी पाणी वापरलं तरी काही अडचण नाही, किंवा 200 लिटर पाणी या ठिकाणी वापरायचं आहे. फक्त मी जे आयरिश सांगितलं ते लक्षात घ्या.
कडक ऊन जेव्हा पडेल तेव्हा आयरिसचा स्प्रे घेऊ नका. 30 ते 40 मिली, 40 मिलीच्या पुढे जायचं नाही कधी, नाही तर स्कॉर्चिंग येऊ शकते. त्याच्यामुळं आयरिशमध्ये झिंक मिक्स करा हे मी नेहमी सांगतो. दुसरा जे मी फ्लुजिफॅक्सचा विषय चालू आहे आपला आता. आता जे तणांच्या झायलेम फ्लोएम ॲक्टिव्हिटीद्वारे ऑब्झर्व केलं जातं आणि तणांना जलद मारण्याची ॲक्शन फ्लुजिफेक्समध्ये सिजंटानी मार्केटमध्ये आणलेलं हे फ्लुजिफेक्स नावाचं तणनाशक आहे. आता 4 नंबरचं तणनाशक आहे या ठिकाणी ओडिसी. हे नुकतंच मार्केटमध्ये आलेलं आहे. चांगल्या प्रकारचं ते त्या ठिकाणी ओडिसी काम काम करतं. त्याच्यामध्ये इमिजा थापीर नावाचा घटक आहे आणि इमेझामोक्स आणि इमिजा थापीर असे दोन कंटेंट त्याच्यामध्ये 35% WG फॉर्म्युलेशनमध्ये आपल्याला पाहायला भेटतात. आता हे ओडिसी तणनाशक हे BASF जी कंपनी आपली मेरिऑन कॅबरेटॉप जी आहे ते BASF company, या कंपनीने ते ओडिसी मार्केटमध्ये आणलं. तर त्याच्यामध्ये हे ब्रॉड स्पेक्ट्रम आणि फास्ट कंट्रोल आहे ओडिसीचा. ओडिसीचा एकदम फास्ट कंट्रोल आहे. साधारण 7 ते 8, 20 लिटरचे 7 ते 8 पंप करायचे फक्त तुम्हाला त्याच्यामध्ये. फास्ट मारायचे थोडंसं आणि कंट्रोल देखील त्याचा फास्ट आहे. ओडिसीमध्ये 40 ग्रॅमचा एक पाऊच निघतो, 40 ग्राम प्रति एकर असतं ते. तर त्याच्यामध्ये 300 मिली आउटराईट म्हणून एक अजून सपोर्टर त्याच्यात एक सोल्युशन भेटतं. त्या 300 मिलीमध्ये ते डिझॉल्व्ह करून त्याच्यामध्ये ते 40 ग्रॅम प्रति एकर असं त्याचं प्रमाण आहे. त्याच्यामध्ये इमिजा थापीर आणि इमेझोमॉक्स असं त्या ठिकाणी कॉम्बिनेशन असतं, ते लक्षात घ्या. तुम्ही हा चार्ट स्क्रीन झूम करून त्या ठिकाणी स्क्रीनशॉट घेतला तरी त्या ठिकाणी उगवणीनंतर येणारे तणनाशक आणि त्याचं प्रमाण मी या ठिकाणी दिलेलं आहे. आता पाचवं जे तणनाशक आहे ते म्हणजे शाकेद. शाकेद हे तणनाशक अदामा कंपनीनं मार्केटमध्ये आणलं. आता अदामा कंपनीनं मार्केटमध्ये आणल्यानंतर ह्या कंपनीचं प्रभावी असं औषध आहे, पण थोडी स्कॉर्चिंग काही ठिकाणी काही शेतकऱ्यांना दिसते. त्याच्यात प्रिपिझॉफॉक्स नावाचा कंटेन आहे आणि इमिजा थापीर. परत आपण जे बोललो होतो की क्लोडिनाफॉप इथेल, तसं इमिजा थापीर आणि प्रोपिक्युझॉफॉस म्हणजे असे दोन कीटक, दोन तणनाशक या ठिकाणी 2 आणि 3% या ठिकाणी त्या ठिकाणी दिलेले आहे. आता शाखेचं जे प्रमाण आहे या ठिकाणी 800 मिली प्रति एकर किंवा 80 ml पंपाला घ्यायचं ते एका शिकार पंपाला 80 ml त्या ठिकाणी ते घ्यायचंय आणि 800 मिली प्रति एकर या प्रमाणात घ्यायचंय. बघा, ह्या ठिकाणी मी तुम्हाला 5 तणनाशकं सांगितली आणि त्याचे प्रमाण पण दिली, त्याचे कंटेंट पण सांगितले, त्याचे शास्त्रीय कारण देखील समजून सांगितलंय. आणि ह्या बाजूला 2 तणनाशकं ही उगवणीपूर्वी दिलेले आहे, स्ट्रॉंग एक्स्ट्रा त्याचं प्रमाण पण या ठिकाणी दिलेलं आहे. त्याच्यानंतर स्ट्रॉंग ग्रॅम जे डायक्लोसुलाम जे येतं ते आधी आधीच मारण्याची दोन औषधं दिली आहे. तुम्ही त्याच्यानुसार ठरवायचं आहे. तर याच्यामध्ये फ्लुजिफेक्समध्ये तुम्ही जर कीटकनाशक पण एखादं ॲड करू शकता, जसं अँप्लिगो वगैरे तुम्ही घेऊ शकता. बाकीच्या याच्यामध्ये कीटकनाशक ॲड शक्यतो करू नका. आणि शक्यतो ही जी पाच आहे, ही पाच तणनाशकं प्रभावी आणि मल्टीनॅशनल कंपन्यांची औषधं या ठिकाणी आहेत. आपण या ठिकाणी कुठल्याही कंपनीचा प्रतिनिधी म्हणून नाही बोलत, पण जे काही माझ्या शेतीमध्ये किंवा मित्रांच्या शेतीमध्ये जे रिझल्ट आलेले त्यांना विचारून आणि सगळ्या गोष्टी करून त्या ठिकाणी मी तो वापरलाय. तर हा या ठिकाणी आपण हा मुद्दा सगळ्यांनी लक्षात घ्यायचा आहे आणि त्या पद्धतीनं सोयाबीन पिकामध्ये तण नियंत्रण करायचं आहे. धन्यवाद.